नमस्ते, Kitchen story Marathi रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवायला घेतलेला आहे आपण पापड, नाचणीचे पापड बनवायचे आहेत आज आपल्याला. हे बघा, इकडं तुम्ही बघू शकता, इकडं पाणी ठेवलेलं आहे गरम करायला आपण. आणि हे आपण घेतलेलं आहे पीठ. हे बघा, हे घेतलेलं आहे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. आणि ह्या पातेल्याने एक पातेलं पीठ आहे आपलं, आणि ह्याच्यानंच मी दोन पातेले पाणी ठेवलेलं आहे आदनाला आपल्याला. हे बघा, इथे घेतलेलं आहे थोडंसं तीळ, थोडे जिरे, थोडा ओवा आणि थोडीशी लाल तिखट घेतलेला आहे आणि पापडखार घेतलेला आहे आपण. आता आपल्या पाण्याला आदन आलेलं आहे चांगलं. हे बघा, तुम्ही बघू शकता, बघा पाणी आपलं गरम झालेलं आहे. तर आता आपण यातलं एक पातेलं पाणी काढून घेणार आहे. पातेलं पाणी काढून घेतलेलं आहे मी. आता हे मी सगळं ह्याच्यामध्ये टाकून देणार आहे आणि हे पापड खार टाकणार आहे. आणि मी चवीपुरतं मीठ टाकणार आहे. मी दोन चमचे मीठ टाकलेलं आहे, दोन तीन चमचे टाकलेलं आहे मीठ मी. आणि हे आपल्याला पीठ हटायला हे मी बेलण्याचा वापर करणार आहे. ह्याला आपण हलवून घेणार आहे थोडंसं. पाण्याला आपल्या आदान आलेलंच आहे आता. आता मी ह्याच्यामध्ये पीठ टाकून घेणार आहे थोडं थोडं. एक पातेलं पाणी ठेवलेलं आहे मी काढून, त्याचा आपण वापर करू शकतो. हे बघा, आपलं पाणी बघा किती छान उकळी आलेली आहे आपल्या पिठाला, पाण्याला. त्याला आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहे. आता आपण अशा प्रकारे हटून घेणार आहे.
आपल्याला ह्या पिठाला अशा सगळ्या ह्याच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि असं हटून घ्यायचं आहे आपल्याला. आपल्याला हे राहिलेलं पाणी लागलं तर टाकून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. आता आपण ह्याला चांगल्या प्रकारे हलवून असं बेलण्यानेच आपण सगळ्या गुठळ्या मोडून घेणार आहे पिठाच्या. हे बघा, पीठ छान प्रकारे आपलं हटून झालेलं आहे आणि कुठं सुद्धा गुठळ्या वगैरे काहीच झालेलं नाही. आता हे आपण बेलण्याचं पीठ सगळं काढून घेणार आहे आणि पाणी पण नाही लागलं, पाणी एकदम बरोबर झालं आपल्याला. आणि आपल्याला थोडंसं पीठ घट्टच ठेवायचं आहे, जाडसरच, कारण आपण हे मशीनमध्ये बनवणार आहे. गोल पापड नाही बनवायचे आपल्याला, पट्टी पापड बनवायचे आहेत मशीनमध्ये. त्यासाठी पाण्याचा वापर जास्त करणार नाहीये मी. ह्याला आपण थोड्या वेळासाठी वापरायला झाकून ठेवणार आहे. बघा, तुम्ही नाचणीचे गोल पापड तर भरपूर वेळा बघितले असताल, खाल्ले असाल. आज मी थोड्या थोड्या वेगळ्या प्रकाराचे पापड बनवणार आहे. पट्टी पापड, जे तांदळाचे पापड मी मशीनमध्ये बनवते त्यातच मी ही नाचणीचे सुद्धा पापड बनवणार आहे आज. थोडंसं उलथन्याने आपण खालीवर करून घ्यायचं आहे याला. छान असं पीठ आपलं मऊ झालेलं आहे एकदम. पिठाला छान कलर सुद्धा आलेला आहे आपला. आता आपण ह्याला थोड्या वेळासाठी मस्त असं वापरून घेणार आहे. आपले पीठ वापरल्याशिवाय आपले पापड छान होणार नाहीयेत, नाहीतर मग आपल्या पापडाचे तुकडे वगैरे पडतात. हे बघा, ही वल्ल कापड केलेलं आहे मी. आता त्याच्यावर आपल्याला हे झाकून घ्यायचं आहे. झाकून आपल्याला छान मस्त एक दहा पंधरा मिनिट आपल्याला हे पीठ छान वापरून घ्यायचं आहे. मग आपण मशीनमध्ये करणार आहे. मी आता हे थोडंसं बनवलेलं आहे. का पंधरा ते वीस मिनिट झालेलं आहे. पीठ आपलं मस्त असं शिजलेलं आहे, काय बघायची सुद्धा गरज नाही. असं पीठ आपलं शिजलेलं आहे, एकदम मऊ लुसलुशीत पीठ झालेलं आहे आपलं. हे बघा, आता आपण ह्याला वर नेणार आहे टेरेसवर. असंच आपल्याला हे पीठ झाकून ठेवायचं आहे.
चला मग आता वर आपल्याला हे पीठ घेऊन जायचं आहे. वर आपली मशीन आहे तिथंच, त्यातच मी हे पापड बनवणार आहे. मैत्रिणींनो, आपण वर आलेलो आहे. सर्वात आधी मी तुम्हाला मशीन दाखवणार आहे. ही छोटी आपली हातानेच होतं, लाईट लागत नाही काय नाही. हे बघा, हे अशा प्रकारे आहे. ह्यात आपलं पीठ जातं, मग हे लावून आपण पापड बनवतो, खाली आपले पापड येतात. चला मग आता आपण त्याला लावून घेणार आहे. हे बघा, हे त्याचं खालचं लावायचं आहे आणि इथं आपला पट्टी पापड येतो. मी याला जोडून घेणार आहे. अरे मी जोडून घेतलेला आहे. बघा, हे आपलं पीठ आणलेलं आहे. आता आपण हे घेतलेलं आहे, आपली किराण्याची कॅरी बॅग घेतलेली आहे. त्यात आपण थोडंसं तेल लावणार आहे. थोडंसं नॉर्मल आपल्याला तेल शिंपडायचं आहे ह्याच्यात. आणि हे पीठ मी सगळं ह्याच्यामध्ये भरून घेणार आहे अशा प्रकारे, कारण पीठ गरम आहे त्याच्यामुळं आपल्याला हाताला भाजू नये म्हणून ही मी कॅरी बॅगचा वापर करत आहे. अशा प्रकारे सगळं पीठ आपल्याला ह्याच्यात भरून घ्यायचं आहे. सगळं कॅरी बॅगमध्ये आपल्या आपलं पीठ आपण टाकून घेतलेलं आहे. अजून आपण थोडासा तेलाचा शिंतोडा टाकणार आहे ह्याच्यावर. आणि हे अशा प्रकारे आपण पीठ असं मळून घेणार आहे ह्या कॅरी बॅगमध्ये छान. आपल्याला भाजू नये म्हणून ही कॅरी बॅगचे आपण हे घेतलेले आहे, तरीसुद्धा आपलं पीठ भाजत आहे मैत्रिणींनो, गरम आहे खूप आणि ऊन पण भरपूर झालेलं आहे वर. आता हे आपण कपड्याच्या ह्याच्याने पिठाला छान मळून घेणार आहे आपण, कारण पीठ एकजीव झालं पाहिजे, मग आपले पापड छान एकदम छान येतात आणि एकसारखे येतात. ह्याच्यात थोडंसं सोपं होण्यासाठी मी ही केलेलं आहे. बघू शकता छान मस्त पीठ असं आपलं मळलं गेलेलं आहे एकदम छान. हे बघा, हे बघा मीठ पीठ एकदम छान झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
आपल्याला पीठ घालायचं आहे. आज आधी नाही आहे माझ्या मदतीला, त्याच्यामुळं मला <laughs> त्रास होत आहे थोडासा एकटीला कॅमेरा वगैरे हे ठेवा करायचा. हे बघा, आता हे पीठ आपल्याला ह्याच्यात घालून घ्यायचं आहे. आधी असला ना मग भरपूर मदत असती मला आदित्यची. आज सोमवार आहे, आधी गेला आहे. हे बघा हे पीठ आपलं. आता अशा प्रकारे आपण पीठ ह्याच्यात घालून घेणार आहे. पीठ गरमच आहे भरपूर. आता अशा प्रकारे इथं मी पीठ टाकून घेणार आहे. आपलं पीठ टाकून झालेलं आहे. आता हे आपल्याला वरचंही आहे ना, हे आपल्याला दाबून घ्यायचं आहे अशा प्रकारे. असं हे फिरवलं ना आपलं पीठ खाली खाली जातं आणि खालून पापड यायला सुरुवात होती आपली. अशा प्रकारे आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे, मग आपले पापड खालून येतात. हे एक माणसाचंच काम आहे. बघा आता आपले पापड यायला सुरुवात झालेला आहे. थोडं थोडं फिरवत राहायचं. तुम्हाला जेवढे पाहिजे तेवढे तुम्ही पापड बनवू शकता. हे बघा किती छान आपले पापड झालेले आहेत एकदम. बघा आलं एकदम सैल असं आपण फिरवत राहायचं आणि असं तोडायचं आहे पापड. खूप छान पापड होतात एकदम मस्त, आणि लाटायचं पण टेन्शन नाही, काय नाही, एकदम छान पापड असे आपले होतात. तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहे पापड आपले. बघा असे ही खाली पापड येत राहतात आपले. असं आपल्याला तोडून घ्यायचं आहे. लागत नाही काय नाही मैत्रिणींनो हे असं, कारण पापड लाटण्यापासून आपल्याला मुक्तता म्हणून ही मी तुम्हाला तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवलेला आहे. हे बघा लाटायला खूप वेळ लागतो, त्रास लय होतो लाटायला पापड. हो काही आता एकदाच एकाच वेळेस सगळं पीठ ह्याच्यामध्ये गेलेलं आहे, आपल्या ह्याच्यात सगळं पीठ गेलेलं आहे मशनीमध्ये आपल्या एकाच वेळेस. फक्त आता आपल्याला हे फिरवत राहायचं आहे आणि आपलं पीठ गार व्हायचं पण झंझट नाहीये. आता ह्याच्यात आत गेल्यामुळं पीठ गार पण होऊ शकणार नाही आपलं. आता हे जवळजवळ अर्धा किलोचे आहेत पापड, अर्धा पाऊण किलोचे असतील. आता ह्याला लय झालं पंधरा मिनिट, पंधरा मिनिट पण जास्तच झाले म्हणा, दहा मिनिटात हे पापड होणार आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपले पापड झालेले आहेत एकदम मस्त असे.
मग आपलं नाचणीची का नाही बनणार, म्हणून ही मी व्हिडिओ काढलेला आहे, तुमच्यापर्यंत पोचावं, तुम्हाला पण ह्याची काही मदत मिळावी. तुम्ही जर नाचणीचे पापड करत असाल किंवा घरी घरगुती छोटा मोठा पट्टी पापडाचा तांदळाचा उद्योग चालू असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही नाचणीचे सुद्धा बनवू शकता. दोन्ही पण मग तुमचं चा चालेल एका मशनीमध्ये. बघू शकता किती छान पापड येत आहेत. आणि हे बघा, बोलता बोलता मैत्रिणींनो माझं पीठसुद्धा संपलेलं आहे, सगळं पापड झालेले आहेत आपले. आता मी मोबाईल कॅमेरा इकडं लावलेला आहे, त्याच्यामुळं मी कुठं वाळाय घालते ते दाखवू शकत नाही तुम्हाला. हे बघा किती छान पापड आपला येतो. पीठ गरम राहतं आणि काय पे कशाचं टेन्शन राहत नाही, पीठ गार व्हायचं. हे बघा अशा प्रकारे वाळाय घालते मी इथल्या इथंच. आणि हे बघा हे सगळं टेरेसवर इकडं वाळाय घालत असते मी पापड. हे बघा इथं अशा प्रकारे बसल्या जाग्यालाच तिथंच वाळाय घालायचं आणि इथंच आपलं पोतं इकडं उन्हाला नेऊन हे प्लॅस्टिकचं कागद आपल्याला तिकडं नेऊन सोडायचं आहे. बघा हे अशा प्रकारे बघा किती छान पापड आपले नाचणीचे सुद्धा पट्टी पापड तयार झालेले आहेत. चला मग आता हे आपण बनवून घेऊ सगळं. बघा मैत्रिणींनो आपले सगळे पापड करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान आपले पापड झालेले आहेत. हे बघा जळून दाखवते, मस्त अशी चकाकी सुद्धा आलेली आहे आणि इतके छान पापड हे बघा झालेले आहेत, एकदम लुसलुशीत झालेले आहेत, छान मस्त पापड एकदम. हे बघा बघू शकता एक दहा मिनिटातच हे पापड झालेले आहेत माझे. मग हे पट्टी पापड आजची रेसिपी थोडीशी वेगळी रेसिपी आहे, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडलं असेल तर एक लाईक करा, माझ्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा माझ्या चॅनलवर जाऊन बघा, भरपूर व्हिडिओ आहेत पापडांचे. आणि हा छोटासा माझा घरगुती व्यवसाय असतो, उन्हाळ्यात मीही सगळं करते आणि विकत जातं माझं. भरपूर लोक मला माझ्याकडून पापड वगैरे घेऊन जातात. मग ही नाचणीचे पापड, साबुदाण्याचे उपवासाचे पापड, तांदळाचे पट्टी पापड, हे सगळं पट्टी पापड मी ह्यातच बनवते ह्या मशीनमध्येच. आता मी आज हे नाचणीचे सुद्धा प बनवून बघितलेले आहेत, तुम्ही बघू शकता किती छान झालेले आहेत. आणि अर्धा किलोचे पापड दहा मिनिटातच झालेले आहेत. एक किलोला जास्तीत जास्त एक दोन किलोला एक अर्धा तास लागेल, पण इतके सोपे आहेत झालेले आहेत ही पापड. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही सुद्धा काहीतरी घर बसल्या बनवू शक करून चार पैसे मिळवू शकता. नक्की माझे व्हिडिओ बघत जा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत आता नवीन परत भेटू अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.